नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण नऊ ते दहा एप्रिल दरम्यानच्या खूप महत्त्वाच्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. यामध्ये आपण वीस प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या पी डी एफ अगदी फ्रीमध्ये मिळतील. तर थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर या अगोदर आपण कालच्या म्हणजेच परवाच्या काही चालू घडामोडी पाहून घेऊयात. तर पहिला प्रश्न होता, तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कोणत्या देशाच्या सर्वोच्च राज्य सन्मान म्हणजेच मित्र विभूषणने सन्मानित करण्यात आले आहे? तर श्रीलंका या. यानंतर पुढील प्रश्न, तर जागतिक आरोग्य दिवस दोन हजार पंचवीस कधी साजरा केला जातो? तर सात एप्रिल दरम्यान. यानंतर आंतरराष्ट्रीय फौजदारी न्यायालयातून माघार घेणारा पहिला युरोपियन देश कोणता ठरला? तर हंगेरी हा ठरला. यानंतर पुढील प्रश्न, तर मायक्रोसॉफ्टने अलीकडेच कोणत्या राज्यामध्ये ए आय केंद्र स्थापन करण्याची घोषणा केली आहे? तर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये. यानंतर MotoGP America grand prix दोन हजार पंचवीसचे विजेतेपद नुकतेच कोणी जिंकले? तर मार्क मार्केझने जिंकले आहे. यानंतर भारतीय नेमबाज सिफत कौर हिने विश्व नेमबाजी स्पर्धेमध्ये कोणते पदक जिंकले? तर सुवर्ण पदक जिंकले आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर देशातील शेतकऱ्यांना शेतीतून केवळ किती रुपये दरमहा मिळतात? तर तीन हजार सातशे अठ्ठ्याण्णव रुपये. यानंतर देशामध्ये किती टक्के बँक खाती महिलांच्या नावावर आहे? तर एकोणचाळीस पॉईंट दोन टक्के. यानंतर प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेमध्ये आपले महाराष्ट्र राज्यातील कोणता जिल्हा देशामध्ये अव्वल आहे? तर छत्रपती संभाजीनगर हा जिल्हा. कोणता? तर छत्रपती संभाजीनगर हा जिल्हा. यानंतर दहावा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न होता, तर तामिळनाडूतील रामेश्वरम येथे देशातील पहिल्या व्हर्टिकल सी ब्रिजचे उद्घाटन नुकतेच कोणाच्या हस्ते झाले? तर नरेंद्र मोदी यांच्या. कोणाच्या? तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण नऊ आणि दहा एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशीच्या खूप महत्त्वाच्या काही चालू घडामोडी पाहत आहोत. तर पहिला प्रश्न आहे, तर आंतरराष्ट्रीय नेमबाजी क्रीडा महासंघ म्हणजेच I S S F विश्वचषक दोन हजार पंचवीस कोणत्या देशात सुरू झाला? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए अर्जेंटिना या देशामध्ये. कोणत्या? तर अर्जेंटिना या. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर या मोसमातील पहिल्या आंतरराष्ट्रीय नेमबाजी स्पोर्ट फेडरेशन म्हणजेच I S S F rifle, पिस्तूल आणि शॉटगन विश्वचषक ब्युनोस आयर्स अर्जेंटिना येथे सुरू झाले. तर भारताला आंतरराष्ट्रीय नेमबाजी स्पोर्ट फेडरेशन म्हणजेच I S S F कनिष्ठ विश्वचषक रायफल पिस्तूल शॉटगन दोन हजार पंचवीसचे यजमान घोषित करण्यात आले आहे. तर मित्रांनो, I S S F विषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूया. तर निर्मिती झाली एकोणीसशे सात मध्ये, मुख्यालय आहे म्युनिक जर्मनीमध्ये आणि प्रमुख आहेत लुसियानो रॉसी. कोण आहेत? लुसियानो रॉसी. ठीक आहे. यानंतर अर्जेंटिना विषयी देखील आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर अर्जेंटिना हा खंड दक्षिण अमेरिकामध्ये आहे आणि राजधानी आहे ब्युनस आयर्स. ठीक आहे, लक्षात ठेवा. आणि चलन आहे अर्जेंटाईन पेसो आणि सध्याचे अध्यक्ष आहेत जेवियर मिली. कोण आहेत सध्याचे अध्यक्ष म्हणजे राष्ट्राध्यक्ष जेवियर मिली. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न, तर माधवपूर मेळा कोणत्या राज्यामध्ये आयोजित करण्यात आला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए गुजरात या राज्यामध्ये. कोणत्या राज्यामध्ये? तर गुजरात या. तर यानंतर आपण याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर गुजरातमधील पोरबंदर जिल्ह्यातील माधवपूर येथे पाच दिवसीय माधवपूर दीड मेळा सुरू होत आहे. तर मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल आणि मंत्री मनसुख मांडविया यांनी या मेळ्याचे उद्घाटन केले आहे. तर द्वारकाधीश श्री कृष्ण आणि रुक्मिणी यांच्या दिव्य मिलनाचे प्रतीक म्हणून दरवर्षी या जत्रेचे आयोजन केले जाते. तर मित्रांनो, गुजरात विषयी देखील आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूया. तर गुजरातची राजधानी आहे गांधीनगर. सध्याचे मुख्यमंत्री भूपेंद्रभाई पटेल आणि सध्याचे राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत. आणि राष्ट्रीय उद्याने तर गीर राष्ट्रीय उद्यान, वेळवदार राष्ट्रीय उद्यान, बनसाडा राष्ट्रीय उद्यान आणि सागरी राष्ट्रीय उद्यान. आणि लोकनृत्य आहे गरबा. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न पाहूयात. तर बटालिक क्रिकेट लीग दोन हजार पंचवीस खालीलपैकी कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी लडाख या. कोणत्या? तर लडाख या. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर कारगिल विजय दिवस दोन हजार पंचवीस उत्सवाचा एक भाग म्हणून जुबार स्टेडियमवर भारतीय लष्कराने बटालिक क्रिकेट लीगचे आयोजन केले होते. तर समाजाच्या विकासाला चालना देणे, खेळांना प्रोत्साहन देणे आणि स्थानिक तरुणांना सहभागी करून घेणे हा या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश होता. तर स्थानिक कलाकुसरीला चालना देण्याचाही हा प्रयत्न होता. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न, तर भारत सरकारचे कोणते मंत्रालय केंद्र पुरस्कृत योजना जिवंत गाव कार्यक्रम टू राबवत आहे? लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए गृह मंत्रालय. कोणते मंत्रालय? तर गृह मंत्रालय.
तर यानंतर आपण याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर केंद्रीय मंत्रिमंडळाने चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जिवंत गाव कार्यक्रम टू ला मंजुरी दिली आहे, जी दोन हजार चोवीस पंचवीस ते दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस या कालावधीमध्ये लागू केली जाईल. तर ही योजना केंद्र सरकारकडून सहा हजार आठशे एकोणचाळीस कोटी रुपये खर्चून पूर्ण अनुदानित आहे. तर नोडल मंत्रालय हे केंद्रीय गृह मंत्रालय आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. तर त्यामध्ये सतरा राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांचा समावेश आहे. तर मागासलेल्या सीमावर्ती गावांचा सर्वांगीण विकास करण्याचे या ठिकाणी उद्दिष्ट आहेत. यानंतर पुढील प्रश्न, तर Fred Darrington Sand Master Awards मिळणारे पहिले भारतीय कोण बनले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सुदर्शन पटनायक. कोण आहे? तर सुदर्शन पटनायक. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर ओडिशातील प्रसिद्ध वाळू कलाकार आणि शिल्पकार सुदर्शन पटनायक हे इंग्लंडमधील वेमाउथ डोरसेट येथे आयोजित Sand World International Sand Art फेस्टिवलमध्ये प्रतिष्ठित फ्रेड डॅरिंग्टन पुरस्कार जिंकणारे पहिले भारतीय ठरले आहेत. तर सुदर्शन यांना त्यांच्या दहा मीटर उंच गणेशाच्या वाळूच्या शिल्पासाठी हा पुरस्कार मिळाला आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर अग्निशमन आणि बचाव सेवांचे डी जी पी पदी नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सीमा अग्रवाल यांची. कोणाची? तर सीमा अग्रवाल यांची. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर वरिष्ठ भारतीय पोलीस सेवा म्हणजेच I P S अधिकारी सीमा अग्रवाल यांची अग्निशमन आणि बचाव सेवांचे नवीन डी जी पी म्हणजेच संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर आशियाई बॅडमिंटन स्पर्धा दोन हजार पंचवीस चीनमध्ये कोणत्या कालावधीमध्ये आयोजित करण्यात आल्या आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए आठ ते तेरा एप्रिल दरम्यान. केव्हा? तर आठ ते तेरा एप्रिल दरम्यान. यानंतर पुढील प्रश्न, तर राष्ट्रीय युवा पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणत्या संस्थेला देण्यात आला आहे? तर याचे योग्य उत्तर option C let's be the change. या कोणत्या? तर let's be the change. यानंतर पुढील प्रश्न, तर आशियाई बॅडमिंटन स्पर्धा दोन हजार पंचवीस कोणत्या देशात आयोजित करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी चीन या देशामध्ये. कोणत्या देशामध्ये? तर चीन या. तर यानंतर आपण याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर आशियाई बॅडमिंटन मिश्र सांघिक चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस तर ही चीनच्या किंगदाओ शहरामध्ये आयोजित करण्यात आली होती. तर ही स्पर्धा प्रयोजकत्वाच्या कारणास्तव चिंगदाओ बॅडमिंटन आशिया मिश्र सांघिक चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस म्हणूनही ओळखली जाते. तर आशियाई बॅडमिंटन मिश्र सांघिक चॅम्पियनशिप बद्दलची आपण या ठिकाणी महत्त्वाची काही माहिती पाहून घेऊयात.
तर पहिली आशियाई बॅडमिंटन मिश्र सांघिक स्पर्धा दोन हजार सतरामध्ये हो मिन ची सिटी व्हिएतनाम येथे आयोजित करण्यात आली होती. तर दुसरी चॅम्पियनशिप दोन हजार एकोणीसमध्ये हाँगकाँगमध्ये झाली होती आणि ती चीनने जिंकली होती. यानंतर पुढील प्रश्न दहावा आहे. तर आयुष्यमान भारत योजनेमध्ये सामील होणारे पस्तीसावे राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश कोणते बनले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी दिल्ली. कोणते? तर दिल्ली. तर यानंतर पुढील प्रश्न, तर विश्व बॉक्सिंग चषक स्पर्धेमध्ये सुवर्ण पदक जिंकणारा पहिला भारतीय कोण बनला? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी हितेश गुलिया. कोण? तर हितेश गुलिया बनला. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर हितेश गुलियाच्या ऐतिहासिक सुवर्ण पदकासह भारतीय बॉक्सिंग दलाने विश्व बॉक्सिंग चषक ब्राझील दोन हजार पंचवीस मध्ये प्रवेश केला. तर त्यांनी आपली मोहीम एक सुवर्ण, एक रौप्य आणि चार कांस्य अशी सहा पदकांसह पूर्ण केली आहे. यानंतर हितेश गुलिया हा वर्ल्ड बॉक्सिंग कपमध्ये सुवर्ण पदक जिंकणारा पहिला भारतीय बॉक्सर ठरला आहे. तर पुरुषांच्या पदक तालिकेमध्ये भारत उझबेकिस्तानच्या मागे दुसऱ्या स्थानावर आहे, हेही लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न, तर I S S F विश्वचषक कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आला होता, ज्यामध्ये भारतीय नेमबाज ईशा सिंगने रौप्य पदक जिंकले होते? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए अर्जेंटिना या. कोणत्या? तर अर्जेंटिना या. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर ईशा सिंगने अर्जेंटिनामधील ब्युनोस आयर्स येथे सुरू असलेल्या नेमबाजी विश्वचषक स्पर्धेमध्ये महिलांच्या पंचवीस मीटर स्पोर्ट्स पिस्तूल प्रकारात चीनच्या सन युजीपेक्षा तीन गुणांनी मागे टाकून रौप्य पदक जिंकले आहे. तर या मोसमातील पहिल्या आंतरराष्ट्रीय नेमबाजी स्पोर्ट फेडरेशन म्हणजेच I S S F rifle पिस्तूल आणि शॉटगन विश्वचषक ब्युनोस आयर्स अर्जेंटिना येथे सुरू झाले. त्यानंतर पुढील प्रश्न, तर आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी प्रधानमंत्री मुद्रा योजनेची किती वर्ष पूर्ण झाली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए एकूण दहा वर्ष. किती? तर दहा वर्ष पूर्ण झाली आहेत. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर भारत सरकारच्या प्रधानमंत्री मुद्रा योजनेला आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दहा वर्ष पूर्ण झाली आहे. तर प्रधानमंत्री मुद्रा योजना आणि micro units development and refinance agency limited म्हणजेच मुद्रा आठ एप्रिल दोन हजार पंधरा रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केली होती. तर या योजनेचा आणि मुद्राचा उद्देश देशातील लघु आणि सूक्ष्म व्यवसाय उद्योगांना, विशेषतः समाजातील दुर्बल घटकांना सुलभ पत उपलब्ध करून देणे हा होता. यानंतर पुढील प्रश्न, तर कोणत्या देशाने राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना की ऑफ ऑनर देऊन त्यांचा सन्मान केला? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए पोर्तुगाल या देशाने. कोणत्या देशाने? तर पोर्तुगाल या. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना पोर्तुगालची राजधानी लिस्बन शहराची मानद नागरिक बनवण्यात आली आहे आणि एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये त्यांना लिस्बन शहराची प्रतिष्ठित की ऑफ ऑनर प्रदान करण्यात आले आहे. तर सत्तावीस वर्षांनंतर भारतीय राष्ट्रपतींनी पोर्तुगालला भेट दिली आहे. तर राष्ट्रपती के आर नारायणन यांच्या एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या पोर्तुगाल भेटीनंतर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू हे पोर्तुगालला भेट देणारे दुसरे भारतीय राष्ट्रपती ठरले आहेत. तर यानंतर आपण पोर्तुगाल विषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर पोर्तुगाल हा इबेरियन द्वीपकल्पात स्थित एक युरोपियन देश आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. तर हे अटलांटिक किनाऱ्यावर वसलेले आहे आणि राजधानी आहे लिस्बन, चलन आहे युरो आणि सध्याचे राष्ट्रपती आहेत मार्सेलो रेबेलो डी सौसा आणि सध्याचे पंतप्रधान लुईस मॉन्टेनेग्रो. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न, तर आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस मध्ये देणगीच्या बाबतीत कोणता पक्ष आघाडीवर राहिला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी भाजप हा पक्ष. कोणता? तर भाजप. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस मध्ये भाजपला आठ हजार तीनशे अठ्ठावन्न मोठ्या देणग्यांमधून दोन हजार दोनशे त्रेचाळीस कोटी रुपये मिळाले आहेत, जे राष्ट्रीय पक्षांमध्ये सर्वाधिक आहेत. तर बारा हजार पाचशे सत्तेचाळीस योगदानांमधून राष्ट्रीय पक्षांना घोषित केलेल्या देणग्या म्हणजेच रुपये दोन हजार पाचशे चौवेचाळीस पॉईंट अठ्ठावीस कोटींवर पोहोचले आहेत. तर असोसिएशन फॉर डेमोक्रेटिक रिफॉर्म्सचा अहवाल मागील आर्थिक वर्षांच्या तुलनेमध्ये देणग्यांमध्ये एकशे नव्याण्णव टक्केची तीव्र वाढ दर्शवितो. यानंतर पुढील प्रश्न, तर अनंतनगर योजना कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी लखनौ या राज्यामध्ये. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी लखनौमध्ये अनंतनगर योजना सुरू केली आहे. तर ही योजना सातशे पंच्याऐंशी एकरांवर दहा हजार कोटी रुपये खर्चून विकसित केली जात आहे, ज्यामध्ये सर्व उत्पन्न गटांसाठी निवासी भूखंडांचा समावेश आहे. तर ई डब्ल्यू एस श्रेणीला विशेष प्राधान्य दिले जाईल. तर यामध्ये घनकचरा व्यवस्थापन, शॉपिंग सेंटर, लग्न मिरवणूक आणि विवाह झोन यांसारख्या सुविधा देखील असतील. तर मित्रांनो, उत्तर प्रदेश विषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर उत्तर प्रदेशची राजधानी आहे लखनौ. सध्याचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ.
सध्याचे राज्यपाल आनंदीबेन पटेल आणि राष्ट्रीय उद्याने आहेत दुधवा, पिलीभीत, राणीपूर वन्यजीव अभयारण्य आणि राज्य प्राणी आहे बारासिंगा आणि राज्य पक्षी आहे सारस आणि लोकसभेच्या जागा आहेत एकूण ऐंशी आणि राज्यसभेच्या आहेत एकतीस जागा. यानंतर पुढील प्रश्न, तर टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये तेरा हजार धावा करणारा पहिला भारतीय कोण ठरला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी विराट कोहली. कोण तर विराट कोहली. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारताचा अनुभवी फलंदाज विराट कोहलीने पुन्हा एकदा आपली प्रतिभा दाखवली आहे. तर टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये तेरा हजार धावांचा टप्पा पार करणारा तो पहिला भारतीय ठरला आहे. यानंतर आर सी बी आणि मुंबई इंडियन्स यांच्यातील I P L दोन हजार पंचवीस मधील सामना पार पडला आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न, तर महाराष्ट्र सरकारने कोणत्या ठिकाणचे ऐतिहासिक आणि प्राचीन सकलेश्वर महादेव मंदिर हे राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्याचा निर्णय घेतला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी अंबेजोगाई. कोणते तर अंबेजोगाई. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर महाराष्ट्र सरकारने अंबेजोगाई शहरामध्ये असलेले ऐतिहासिक आणि प्राचीन सकलेश्वर महादेव मंदिर राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्याचा निर्णय घेतला आहे. तर या निर्णयामुळे मंदिराचे सांस्कृतिक आणि ऐतिहासिक महत्त्व जपण्याचे महत्त्व अधोरेखित होते. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे एकोणीसावा. तर महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्नाकडे लक्ष द्या. तर कोणत्या तारखेपासून देशामध्ये प्रत्येक राज्यामध्ये एकच आर आर बी बँक असणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी एक मे या तारखेपासून. कोणत्या दिवशीपासून? तर एक मे या दिवशीपासून. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर एक मे दोन हजार पंचवीस पासून देशामध्ये प्रत्येक राज्यामध्ये एकच प्रादेशिक ग्रामीण बँक म्हणजेच आर आर बी असणार आहे. तर या धोरणाचे उद्दिष्ट खर्च कमी करणे आणि ऑपरेशन्स सुव्यवस्थित करणे हे आहे. तर यानंतर आपण आर आर बी विषयी विस्तृत खालीलप्रमाणे माहिती पाहून घेऊया. तर सध्या देशामध्ये त्रेचाळीस प्रादेशिक ग्रामीण बँका आहेत. तर आर आर बी हे अनुसूचित व्यावसायिक सरकारी बँक आहे. तर या बँकांचे काम बँकिंग आणि वित्तीय सेवा देणे हे आहे. तर ग्रामीण जनतेला सेवा देण्यासाठी आर आर बीची स्थापना करण्यात आली आहे. आणि आर आर बी लिपिक म्हणजे या बँकांमधील ऑफिस असिस्टंट पदाचा संदर्भ. तर I B P S, C W E, R R B परीक्षा वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये आयोजित केली जाते. तर या परीक्षेद्वारे आर आर बी मध्ये भरती केली जाते. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर या परीक्षेमध्ये प्राथमिक, मुख्य एकल परीक्षा आणि वेगवेगळ्या पदांनुसार मुलाखत असते. यानंतर विसावा आणि शेवटचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्नाकडे लक्ष द्या. तर एन पी सी आयच्या कार्यकारी संचालकपदी नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी सोहिनी राजोल यांची. कोणाची? तर सोहिनी राजोल यांची. तर यानंतर आपण याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर सोहिनी राजोल यांची एन पी सी आयच्या कार्यकारी संचालक वृद्धी म्हणून नियुक्ती केली आहे. तर त्या आशिया पॅसिफिक हेड म्हणून आंतरराष्ट्रीय रेमिटन्स प्रमुख वेस्टर्न युनियन सोबत काम करतात. तर देशभरामध्ये एन पी सी आयच्या पेमेंट सोल्युशन्सचा अवलंब करण्यासाठी त्या जबाबदार आहेत. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील प्रश्न स्पेशली मी तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिला होता. ज्यांनी ज्यांनी मागील व्हिडिओ पाहिला असेल त्यांना नक्कीच या प्रश्नाचे उत्तर येईल अशी मी अपेक्षा करतो. तर प्रश्न असा आहे, तर मायक्रोसॉफ्टने अलीकडेच कोणत्या राज्यामध्ये ए आय केंद्र स्थापन करण्याची घोषणा केली आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.